नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राजकारण हा माझा धंदा नाही, मला राजकारणात पडायचं नाही. मला माझ्या समाजासाठी काम करायचंय, माझ्या आया बहिणींसाठी काम करायचंय, माझ्या भावांसाठी काम करायचंय, माझ्या समाजातील गोरगरीब वंचित माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करायचंय, त्यांच्या आरक्षणासाठी मी लढतोय आणि त्यामुळं मी राजकारणात पडणार नाही. लोकसभा निवडणूक असो की इतर कुठलीही निवडणूक असो, मी त्यामध्ये माझे उमेदवार किंवा मी स्वतः उभा राहणार नाही. मात्र जनता सुज्ञ आहे, त्यांना ज्यांनी त्रास दिलाय किंवा त्यांच्या आरक्षणाला ज्यांनी विरोध केलाय त्यांना असं काही पाडा की त्यांच्या पुढच्या पाच पिढ्या आठवणीत ठेवतील. ही वाक्य लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी मराठा आंदोलनाचे नेते प्रमुख मनोज जरांगे पाटील यांची होती आणि त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फटका हा सत्ताधाऱ्यांना म्हणजेच महायुतीला बसू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात होती. अनेक सर्वेंमधून ही गोष्ट समोर येत होती, त्यामुळं महायुतीच्या उमेदवारांमध्ये देखील एक भीतीचं वातावरण होतं. पण ज्या जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी येथून या आंदोलनाची खरी ठिणगी पेटली, मनोज जरांगे पाटील यांनी ज्या गावामध्ये हे आंदोलन सुरू केलं त्या जालना लोकसभा मतदारसंघात किंवा परभणी लोकसभा मतदारसंघात, कारण अंतरवली सराटी हे गाव परभणी लोकसभा मतदारसंघात येतं, या दोन्ही मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं मराठा विरुद्ध ओबीसी किंवा मराठा विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळाला नाही. संभाजीनगरमध्ये देखील तेवढी तीव्रता म्हणजे मराठा ओबीसी तीव्रता फारशी जाणवली नाही. पण मराठवाड्यातील एका जिल्ह्यात मात्र मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष अतिशय टोकाला गेल्याचं पाहायला मिळालं किंवा तो दोन्हीकडच्या पुढाऱ्यांनी विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या कडून हा प्रयत्न जाणीवपूर्वक केला गेल्याचं दिसून आलं. गेल्या पस्तीस चाळीस दिवसामध्ये बीड लोकसभा मतदारसंघावर जर का आपण नजर टाकली, इथल्या प्रचारावर जर का नजर टाकली तर एक गोष्ट जाणीवपूर्वक लक्षात येते की या ठिकाणी मराठा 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 अशा पद्धतीनं पेरणी केली गेली. अनेक मराठा गावांमध्ये काही यूट्यूबर्स असतील, काही मोठमोठे चॅनल्स असतील, काही वर्तमानपत्र असतील, यांनी जेव्हा सर्वसामान्य माणूस, पारावर बसणारा, टपरीवर बसणारा, चहाच्या ठेल्यावर बसणारा, भाजी विकणारा यांना जेव्हा प्रतिक्रिया विचारल्या तेव्हा त्यांची एकच प्रतिक्रिया होती, पाटील सांगतील तसं यावेळी करायचं, जरांगे पाटील म्हणतील त्याच उमेदवाराला मतदान करायचं, जरांगे पाटलांमुळेच आमचं आरक्षणाचं प्रश्न मार्गी लागणार आहे आणि त्यामुळे ते म्हणतील त्याच पद्धतीनं होईल. ही जी भाषा होती ना, या भाषेवरून एक गोष्ट लक्षात होत येत होती की यावेळी जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे आणि झालं देखील तसंच. जे जरांगे पाटील आजपर्यंत म्हणजे अगदी जरांगे पाटलांनी या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान एक काळजी घेतली की ते थेट राजकीय व्यासपीठावर कुठं आले नाहीत, मात्र त्यांच्या व्यासपीठावर राजकीय मंडळी अनेक ठिकाणी पाहायला मिळाले. अगदी पंकजा मुंडे सुद्धा त्यांच्या व्यासपीठावर एका सप्ताहामध्ये आल्या. मात्र सगळ्यात जास्त त्यांच्या व्यासपीठाचा फायदा हा बजरंग सोनवणे यांनी घेतला किंवा करून घेतला. त्यामागे जरांगे पाटील नसतीलही, पण बजरंग सोनवणे यांनी मात्र निश्चितपणे जरांगे पाटील यांच्या प्रती साम समाजामध्ये जी सहानुभूती आहे त्याचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न केला. आणि एक गोष्ट लक्षात येत नाही की आठ जूनला जी नऊशे एकरमध्ये नारायणगडाच्या पायथ्याशी जरांगे पाटलांनी एक महासंवाद दौरा किंवा महासंवाद मोर्चा किंवा महासंवाद सभा ठेवली आहे, त्या सभेसाठी साधारणपणे एक पाच दहा कोटी मराठे येणं अपेक्षित आहे. नऊशे एकर जागा म्हणल्यानंतर तेवढी लोक येणं अपेक्षित आहे. मग फक्त बीड जिल्ह्यातूनच पाच दहा कोटी मराठा समाज येणार आहे का? निश्चितच नाही. मराठा समाज हा लातूरमध्ये आहे, मराठा समाज हा धाराशिवमध्ये आहे, मराठा समाज हा परभणी, नांदेड, हिंगोली, संभाजीनगर, जालना, इकडं नगरमध्ये आहे, अगदी मुंबईपर्यंत देखील मराठा समाज आहे. पण गेल्या पंधरा ते वीस दिवसात जरांगे पाटलांनी संवाद बैठकांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यावर फोकस केलं होतं. बीड जिल्ह्याच्या अनेक गावांमध्ये जाऊन त्यांनी संवाद बैठका घेतल्या आणि त्या ठिकाणी त्यांचा अजेंडा जो होता ना तो अगदी स्पष्ट होता की जी आठ जूनला बैठक होणार आहे, आठ जूनला जी सभा होणार आहे त्याला तुम्ही सगळे लेकराबाळासहित हजर राहा. लेकराबाळांच्या प्र भविष्याचा प्रश्न आहे, आपल्या आया बहिणींच्या प्र भविष्याचा प्रश्न आहे आणि त्यामुळं जर का सरकार आपल्याला सगळ्या सोयऱ्यांचं आरक्षण लागू करणार नसेल तर आपल्याला आपली ताकद दाखवावं लागेल, आपल्याला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील आपली ताकद दाखवावं लागेल. आणि मी राजकारण करत नाही, पण ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय त्यांना तुम्ही पाडा आणि असं पाडा की त्यांच्या पाच पिढ्या लक्षात राहतील. हे वाक्य ते प्रत्येक ठिकाणी सांगत होते. आता हे वाक्य सांगण्याचं कारण काय होतं? त्यातून समजदार को इशारा काफी आहे अशा पद्धतीनं वातावरण ढवळून निघालं. ते ढवळून निघावं यासाठी ते स्वतः असं बोलत होते का? तर निश्चितपणे नाही, तसं म्हणता येणार नाही. पण त्याचा फायदा राजकीय पक्षाला झाला आणि तो एका ठराविक राजकीय पक्षाला झाला.
आणि हे उघड कधी झालं तर शरद पवारांच्या सभेमध्ये. शरद पवारांची सांगता सभा ही बीडमध्ये पार पडली आणि त्या सभेमध्ये जे पोटात आहे ना पवारांच्या ते ओठावर आलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेलो होतो, राजेश टोपे आणि मी, आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन जर का पुढे जाणार असतील तर आपण त्यांना सहकार्य करावं लागेल आणि त्यांना जे कोणी सहकार्य करते त्यांच्या या चळवळीत पुढे नेण्यासाठी त्यांना देखील आपल्याला त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागेल. म्हणजे पवारांनी द्यायचा तो संदेश देऊन मोकळं झाले. मराठ्यांच्या मराठा उमेदवाराच्या पाठीशी उभा राहा हाच त्यातून एक थेटपणे उघडपणे संदेश होता. मग हे जरांगे पाटलांच्या लक्षात येत नाही का? आणि जरांगे पाटलांनी म्हणजे त्यांचं मराठा आरक्षणाचं सगळे सोयऱ्याचं आंदोलन त्याला अगदी ब्राह्मण, मुस्लिम, मारवाडी, मराठा, वंजारी, माळी, धनगर, साळी, कोळी, तेली, तांबोळी या सगळ्यांनीच सगळ्याच समाजानं मदत केलेली आहे म्हणा किंवा त्याच्याबद्दल सहानुभूती दाखवलेली आहे. मग असं असतानाही त्यांनी राजकारणावर बोलायचं नाही असं एकीकडे म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र आम्ही त्यांच्या वडिलांना म्हणजे गोपीनाथ मुंडेंना दोन वेळा खासदार केलं, त्यांच्या मुलीला दोन वेळा खासदार केलं, एका मुलीला आमदार केलं, पुतण्याला आमदार केलं. ही वक्तव्य करण्याची खरंच गरज होती का? स्वतः ते जर का राजकारणी नाहीयेत, राजकारणाबद्दल त्यांना चीड आहे, त्यांना राजकारणात यायचं नाहीये, तर राजकारणी व्यक्ती काही जरी बोलले तरी ते सहजपणे असं म्हणू शकत होते की मला त्या विषयात पडायचं नाही, नो कॉमेंट्स. पण ते जाणीवपूर्वक हे आठवण करून देत होते की गोपीनाथ मुंडे असोत की प्रीतम मुंडे अथवा पंकजा मुंडे असोत की धनंजय मुंडे, हे सगळे मराठ्यांच्या मतावर आमदार, खासदार, मंत्री झालेले आहेत आणि त्यामुळं आता यावेळी आम्ही ठरवलंय की आम्ही कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं. हा सगळा जो काही प्रकार आहे ना, म्हणजे जरांगे पाटील स्वतः कितीही जरी राजकारणात सक्रिय व्हायचं नाही, राजकारणाच्या हेतून त्यांनी स्टेटमेंटही केली नाही, तर जरांगे पाटलांनी समाजासाठीच लढा उभारला हे जरी मान्य असलं तरी देखील त्यांच्या आंदोलनाचा, त्यांच्या स्टेटमेंटचा, त्यांच्या एकंदर भूमिकेचा फायदा हा एका पक्षानं घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं अतिशय संवेदनशील असलेल्या किंवा अतिशय सामाजिक ऐक्य टिकवून असलेल्या बीड जिल्ह्यात यंदा कधी नव्हे ते जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं, जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झाल्याचं पाहायला मिळालं. हा सगळा जो प्रकार आहे ना, म्हणजे लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे निवडून येतील किंवा बजरंग सोनवणे निवडून येतील, जे का व्हायचं ते होईल. हे आल्यानंतर हे असंच म्हणणार आहेत, म्हणजे बजरंग सोनवणे निवडून आले तर ते सरळ सरळपणे सांगणार आहेत की मी म्हणजे मला मराठा समाजानं जे काही भरभरून प्रेम दिलं त्यांचे मी प्रेम विसरू शकत नाही, पंकजा मुंडे आल्या तर ओबीसीमुळेच माझा हा विजय सुकर झालाय असंही त्या म्हणतील. पण त्यानंतर या दोन समाजामध्ये, या दोन जातीय समूहामध्ये जी एक मोठी दरी निर्माण झाली आहे ना, ती कधीच भरून निघणार नाही. जरांगे पाटलांचं आंदोलनाला यश मिळेल, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळेल, जरांगे पाटील त्यानंतर आपलं आंदोलन थांबवतील, पण लोकांच्या मनामध्ये जी तेढ निर्माण झाली आहे ना, ती कोण काढणार? आणि त्यामुळंच जरांगे पाटलांसारख्यांचा ढाल करून जे लोक अशा पद्धतीनं आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतायत ना, त्याकडेही जरांगे पाटलांनी लक्ष दिलं पाहिजे. यापुढच्या काळात तरी अशा पद्धतीनं जर का त्यांच्या आंदोलनाचा कोणी फायदा घेत असेल तर त्याला वेळीच रोखलं पाहिजे, नाहीतर परिणाम हे विचित्र पाहायला मिळतील. आणि एक मात्र निश्चित आहे की जरांगे पाटलांच्या या आंदोलनामुळं किंवा या आंदोलनाच्या पार्श्वभूमीमुळं महाराष्ट्रात कुठं जातीय समीकरणं, जातीय तेढ निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं की नाही माहीत नाही, पण बीड जिल्ह्यात मात्र एक ओबीसी नेतृत्व मैदानात असल्यामुळं त्याला संपवण्यासाठीचा कट रचला गेला की काय अशी शंका निश्चितपणे आली. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.